नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चालू वर्षात कलगाव ग्रामपंचायतने गाठला भ्रष्टाचाराचा कळस, नवीन नालीकाम वर्षभरातच आडवं. दिग्रस तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या कलगाव ग्रामपंचायतने भ्रष्टाचाराचे सर्व विक्रम मोडीत काढीत एक नवा विक्रम स्थापित केला. वर्षभरातच नवीन सांडपाणी वाहून नेणाऱ्या मोऱ्या झाल्या आडव्या. मोरीकामाचीच स्थिती दयनीय आहे असे नसून इतर बाबतीतही असाच धरसोड काम प्रकार चालू आहे. रस्ते विकास स्थिती, कचरा समस्या, मोऱ्यांची भयावह स्थिती अशा विविध सामाजिक समस्यांची ग्रामपंचायत मार्फत योग्य सोडवणूक होत नसल्याबाबत आपल्या चॅनलने बातम्या प्रसारित केल्यावर ग्रामपंचायत प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आले तर खरे, पण समस्या समाधान मिळाले नाही. हेही तितकेच खरं. प्रत्येक कामात भ्रष्टाचार कसा करता येईल यावर लक्ष ठेवून अंमलबजावणी करण्यात आली. गावातील वार्ड क्रमांक एक व दोन मध्ये सिमेंट रस्ते पाहिजे तिथे न घेण्यात आल्यामुळे झोपडपट्टीतील श्रमिक वस्ती असलेल्या भागातील गरीब नागरिकांना चिखल तुडवत ये जा करावी लागते. ग्रामपंचायत प्रशासनाने सदरबाबीची दखल घेत शंभर ब्रास मुरुम टाकण्याचे कार्य हाती घेतले, पण अद्यापही शंभर ट्रिपा न टाकता केवळ सहासष्ट ट्रिप गाळ मिश्रित वाळू टाकून नागरिकांची बोळवण करण्यात आली. सदरबाबीची ठेकेदारास विचारणा केली असता मला विचारणारा तो कोण, बघून घेईन अशा धमक्या इंडिया न्यूज अठ्ठावीसच्या यवतमाळ प्रतिनिधीस मिळाल्या. मोरीकाम गाळ उपसा ठेका दिग्रस येथील नालीसफाई कामगारांना देण्यात आला असता त्यांच्याकडूनही काम पूर्ण शेवटपर्यंत होत नसून सर्वत्र अर्धवट स्वरूपाचे काम चालू आहे. विचारणा करण्याची सोय नाही. आजच्या घडीला कलगाव ग्रामपंचायतीमध्ये मनमानी कारभाराचे चित्र स्पष्ट दिसते. ग्रामपंचायतमध्ये सरपंच नसलेल्या व प्रतिनिधी नसलेल्या अशा दोन व्यक्तींचा वरचष्मा स्पष्ट दिसून येत असून वरिष्ठ प्रशासनाने सदर बाबीवर गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, कारण अशी असामाजिक तत्वे लोकशाही संवर्धनासाठी घातक ठरू शकतात आणि म्हणून याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी अशी सामान्य कलगावकरांची अपेक्षा आहे. चालू वर्षात कलगाव ग्रामपंचायत मार्फत करण्यात आलेल्या नवीन मोऱ्यांची सद्यस्थिती तर वर्णन करताच येऊ शकत नाही. मोरीकाम वर्षभरातच आडवे झालेले आपण स्क्रीनवर स्पष्ट पाहू शकता. विकास कामात भ्रष्टाचाराची जंगी लूट करण्यात आली. मोरीचे बांधकाम गाळ मिश्रित वाळू, सिमेंट व खडीचे अत्यल्प प्रमाण आणि सदर पडलेल्या मलब्यात तर लोखंडी गज नावाचा प्रकार दिसतच नाही. केवळ बिलं काढण्याचा प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार केवळ एकाच ठिकाणी घडलेला नसून पाचही वार्डात असेच काम झाले आहे. आता या प्रकाराला अभय कुणाचे, हा संशोधन विषय आहे. वरिष्ठ अधिकारी वर्गांनी तपास कार्य हाती घ्यावे, कारण सामान्य नागरिक उघड्या डोळ्यांनी सदर विकास कार्यात कशी लूट होत आहे हे फक्त पाहू शकते. समोर येऊन विरोधात उभा राहू शकत नाही, कारण त्याचे बळ तोकडे पडते, त्यांचा आवाज दाबल्या जातो. प्रशासनिक अधिकारी वर्ग सुस्त व भ्रष्टाचार करून मलिदा खाणारे मस्त असा प्रकार कलगाव ग्रामपंचायतमध्ये अनुभवायला मिळत आहे. दर्शकांना विनंती आहे, सदर न्यूज अधिकाधिक शेअर करून ही न्यूज वरिष्ठ स्तरपर्यंत पोहोचली पाहिजे.
काय सदर कामाची वरिष्ठ अधिकारी वर्ग, गटविकास अधिकारी साहेब दिग्रस व मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद यवतमाळ कलगावात होणाऱ्या विविध विकास कामातील होत असलेल्या भ्रष्टाचाराची दखल घेऊन चौकशी लावतील की सदर गैरप्रकार पुढेही असाच चालू राहील? बघत रहा अशाच सनसनाटी, धमाकेदार व व भंडाफोड बातम्यांसाठी इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
ये मोटर चल रही नहीं यार. आपको खतरा आता बोले मामा वो आगे करके देखिए क्या है.
इकडे नाही का तिथं बाळा.
सरक सरक ना ना.
ये होना आपण सरपंच.
ये सरपंच बने हुए है क्या? हाँ.
रिवर्स मारताना पाणी हो नाले को पाणी आहे तो.
नाली जरा चौडीत बोला म्हणाय का? नाली जरा चौडीत बोला.
थोड़ी ले बोलना जरा.
बनी हुई है ना अभी कसं इसमें बोलो उसको कैसे क्या बनाया था, वो कैसे तो है.
विका की भी कहा थी आपकी ने पहली बार बांधी वो नाली.
चलो मरे.
वैसे तो वो वैसे तो वो पहले कहा थी नाली, पहले ऐसाच पानी जाता था.
गजाची बना म्हणा गजाची.
अब आप भी बनाए ना.
साल भी का हो रहा उसको.
मैं काशी लेके
दुकान बंद करा.
लगा बच्चा था.